श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 110वा सर्ग वाचूया. महाबली कुंभकर्ण पर्वत शिखराप्रमाणे उंच आणि विशालकाय होता. तो तटबंदी ओलांडून अत्यंत वेगाने नगराबाहेर पडला. बाहेर येऊन पर्वतांना कंपित करीत आणि समुद्र निनादून टाकीत तो उच्च स्वराने गंभीर नाद करू लागला. त्याची ती गर्जना विजेच्या कडकडाटावर मात करणारी होती. इंद्र, यम किंवा वरुणाकडूनही त्याचा वध होणे असंभव होते. त्या भयानक नेत्रांच्या निशाचराला येताना पाहून सारे वानर पळून एका बाजूला जाऊन उभे राहिले. त्या सर्वांना पळताना पाहून राजकुमार अंगदाने नल, नील, गवाक्ष आणि महाबली कुमुदाला हाक मारली आणि तो म्हणाला, वानरवीरांनो, आपलं उत्तम कुल आणि पूर्वीचे अलौकिक पराक्रम विसरून सर्वसाधारण वानरांप्रमाणे भयभीत होऊन तुम्ही कुठं बरं पळून जात आहात? सौम्य स्वभावाच्या महादुरांनो, तुम्ही परत येणं हेच योग्य ठरेल. जीव वाचविण्याच्या मोहात का सापडता? ह्या राक्षसात आपल्याशी युद्ध करण्याची शक्ती नाही. ही त्याची एक मोठी बिभीषिका आहे. मायेनं विशाल रूप धारण करून तुम्हाला घाबरविण्यासाठी त्यानं हा व्यर्थ खटाटोप केलेला आहे असं समजा. आपल्यासमोर उभी राहिलेली ही मोठी भारी बिभीषिका आपण आपल्या पराक्रमानं नष्ट करून टाकू. तेव्हा वानरवीरांनो, परत फिरा. तेव्हा वानरांनी मोठ्या कष्टांनी धैर्य धारण केले आणि जिकडे तिकडे एकत्र होऊन हातात वृक्ष घेऊन ते रणभूमीकडे निघाले. परतल्यावर ते महाबली वानर मत्त हत्तीप्रमाणे अत्यंत क्रुद्ध आणि रुष्ट होऊन कुंभकर्णावर उंच उंच पर्वत शिखरांनी, दगडांनी तसेच फुललेल्या वृक्षांनी प्रहार करू लागले. त्यांचा मारा होऊनही कुंभकर्ण विचलित झाला नाही. त्याच्या अंगावर कोसळलेल्या खूपशा शिला चक्काचूर होऊन पडत होत्या. फुललेले वृक्षही त्याच्या शरीरावर आदळताच तुकडे तुकडे होऊन जमिनीवर कोसळत होते. तेव्हा क्रुद्ध झालेल्या कुंभकर्णही अत्यंत सावधान होऊन महाबली वानरांच्या सेनांना घुसळून काढू लागला. एखादा पसरलेला दावानल ज्याप्रमाणे मोठमोठी जंगले भस्मसात करून टाकतो तसा तो त्यांचा संहार करू लागला. खूपसे श्रेष्ठ वानर रक्तबंबाळ होऊन जमिनीवर पडले. ज्यांना त्याने उचलून वर फेकले ते लाल फुलांनी लगडलेल्या वृक्षाप्रमाणे पृथ्वीवर कोसळले. वानर पुन्हा उंच सखल भूमी ओलांडीत जोराने पळून जाऊ लागले. ते मागे पुढे इकडे तिकडे पाहायला देखील तयार नव्हते. कोणी समुद्रात कोसळले तर कोणी आकाशातच उड्डाण करीत राहिले. त्या राक्षसाने ज्यांना लीलया मारले ते वीर वानर ज्या मार्गाने समुद्र पार करून लंकेत गेले होते त्याच मार्गाने पळू लागले. भयभीत झाल्यामुळे वानरांची मुखकांती फिकी पडली. ते काने कोपरे धुंडाळून लपू आणि पळू लागले. कितीतरी अस्वले झाडावर चढली आणि कित्येकांनी पर्वतांच्या गुहांचा आश्रय घेतला. कितीतरी वानर आणि अस्वले समुद्रात बुडून गेली. कित्येकांनी पर्वतांच्या गुहांचा आश्रय घेतला. कोणी पडले, कोणी एका जागेवर उभे राहू शकले नाही म्हणून पळू लागले. काही जमीनदोस्त झाले, मेल्यासारखे श्वास रोखून पडून राहिले. त्या वानरांना पळताना पाहून अंगद म्हणाला, वानरवीरांनो, थांबा, परत फिरा. आपण सारे मिळून युद्ध करू. जर तुम्ही पळून गेलात तर साऱ्या पृथ्वीला प्रदक्षिणा घातलीत तरी तुम्हाला थांबण्यासाठी स्थान मिळेल असं मला वाटत नाही. सुग्रीवाची आज्ञा आणि प्रभाव तुम्ही जाणताच. म्हणूनच सर्वजण परत या. आपले प्राण वाचविण्याच्या विवंचनेत सापडून पळापळ करू नका. तुमचा वेग आणि पराक्रम यांना अडविणारा कुणी नाही. जर तुम्ही हत्यारे टाकून गेलात तर तुमच्या स्त्रियाच तुमचा उपहास करतील आणि तो उपहास, ती निर्भर्त्सना तुम्ही जिवंत राहिलात तरी तुम्हाला मृत्यूसारखीच दुःखदायी ठरेल. तुम्ही सर्वजण महान आणि विस्तीर्ण अशा श्रेष्ठ कुलात जन्मलेले आहात. मग साधारण वानरांप्रमाणे भयभीत होऊन कुठं बरं पळून जात आहात? जर तुम्ही पराक्रम सोडून भयभीत होऊन पळालात तर निश्चितपणानं अनार्य समजले जाल. तुम्ही जनसमुदायात बसून जो डांगोरा पिटत होता की आम्ही मोठे प्रचंड वीर आहोत आणि स्वामीचे हितैषी आहोत, त्या तुमच्या वल्गना आज कुठं बरं गेल्या? जो सत्पुरुषांकडून धिक्कारला गेला तरी जिवंत राहतो त्याच्या त्या जीवनाचा धिक्कार असो. अशा प्रकारची निंदात्मक वचनं भित्र्या लोकांना नेहमी ऐकून घ्यावी लागतात. म्हणूनच आता भयमुक्त व्हा आणि सत्पुरुषांनी सेवन केलेल्या मार्गाचा आश्रय घ्या. जरी आपण अल्पजीवी ठरलो आणि शत्रूकडून मारले जाऊन रणभूमीवर झोपी गेलो तरी कुयोद्ध्यांना परमदुर्लभ असलेल्या ब्रह्मलोकाची आपल्याला प्राप्ती होईल. वानरांनो, जर युद्धात शत्रूला आपण मारून टाकलं तर आपल्याला उत्तम कीर्ती लाभेल आणि जर आपण स्वतःच मारलो गेलो तर आपल्या वीरलोकीचं वैभव उपभोगायला मिळेल. श्री रघुनाथांसमोर गेल्यावर कुंभकर्ण जिवंत परतू शकणार नाही. ज्याप्रमाणे प्रज्वलित अग्निपाशी गेल्यावर पतंग भस्मसात झाल्याशिवाय राहत नाही, त्याचप्रमाणे.
कुंभकर्णाची दशा होईल. जर आपण प्रख्यात वीर असूनही पळून जाऊन आपले प्राण वाचविले आणि बहुसंख्य असूनही एका योद्ध्याला लोळवू शकलो नाही तर आमचं यश धुळीला मिळेल. सोन्याचा बाजूबंद धारण करणारा शूरवीर अंगद जेव्हा असे बोलत होता तेव्हा त्यावेळी पळणाऱ्या वानरांनी त्याला असे उत्तर दिले की ज्याची शूर योद्धे सदैव निंदाच करतात. ते म्हणाले, राक्षस कुंभकर्णानं आमचा घोर संहार चालविलेला आहे, तेव्हा ही वेळ थांबण्याची नाही. आम्ही जातो जातो आहोत, कारण आम्हाला आमचा जीव प्यारा आहे. इतके म्हणून वानरांनी इकडे तिकडे पाहिले तेव्हा त्यांना भयानक डोळ्यांचा कुंभकर्ण येताना दिसला. मग त्या सर्व वानरयूथपतींनी वेगवेगळ्या दिशांकडे शरणागती पत्करून पलायन केले. तेव्हा त्यांना पळताना पाहून त्या सर्व वीर वानरांना अंगदाने सांत्वन आणि आदर सन्मान करून पुन्हा परत फिरविले. बुद्धिमान वालीपुत्राने त्या सर्वांनी प्रोत्साहन दिले. ते सारे वानरयूथपती मग सुग्रीवाच्या आज्ञेची वाट पाहत उभे राहिले. त्यानंतर ऋषभ, शरभ, मैंद, धूम्र, नील, कुमुद, सुषेण, गवाक्ष, रंभ, तार, द्विविद, पनस आणि वायुपुत्र हनुमान इत्यादी श्रेष्ठ वानर त्वरेने कुंभकर्णाशी दोन हात करण्यासाठी रणक्षेत्राकडे प्रस्थापित झाले. अंगदाचे पूर्वोक्त वचन ऐकून ते सर्व विशालकाय वानर मारीन किंवा मरीन अशा निश्चय करून युद्धभूमीवर परतले. महाबली अंगदाने त्यांच्या पूर्वपराक्रमाचे वर्णन करून आपल्या वचनांनी त्यांना सुदृढ आणि बलविक्रमसंपन्न बनवून उभे केले होते. आता ते वानर मरण्याची तयारी ठेवून मोठ्या आनंदाने पुढे सरकले आणि जीवनाचा मोह सोडून अत्यंत भयंकर युद्ध करू लागले. त्या विशालकाय वानरवीरांनी वृक्ष तसेच मोठमोठी पर्वत शिखरे घेऊन सत्वर कुंभकर्णावर हल्ला चढविला. परंतु अत्यंत क्रुद्ध झालेल्या विक्रमशाली महाकाय कुंभकर्णाने गदा उचलून शत्रूंना घायाळ करून त्यांना चहूबाजूंना पांगविले. कुंभकर्णाचा मारा खाऊन 8700 वानर धराशायी झाले. तो 16, 8, 10, 20 आणि 30 30 30 वानरांना आपल्या दोन बाहूत आवळीत असे आणि जसा गरुड सापांना खातो तसा तो अत्यंत क्रोधपूर्वक त्यांचे भक्षण करीत सगळीकडे धावत पळत होता. त्यावेळी वानर मोठ्या यत्नांनी धैर्य धारण करून इकडून तिकडून गोळा झाले आणि वृक्ष तसेच पर्वत शिखरे हातात घेऊन संग्रामभूमीवर झुंजू लागले. इथे 110वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 111वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.